सर्वांना नमस्कार. चला जाऊ संतांच्या गावा या सदराखाली आज आपण संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा अभंग पाहणार आहोत. तुकाराम महाराज या अभंगामध्ये काय म्हणतायत हे समजून घेऊ. सेवितो हा रस वाटितो अनिका. अतिशय सूक्ष्म भाव समजून घ्यायचा आहे आपण आणि आपल्याला थोडक्यात समजून घ्यायचं आहे सारांश रूपामध्ये, कारण सध्याला सारांश रूपाचंच बोलणं चालू आहे. आपण कुठेही बोलत असताना एखादं म्हणत असतं, काय पानाळ लावतोस, शॉर्टकट सांग, काय उगं बोलत बसला, कमी शब्दात मांड. तसं सध्या वेळ कोणापाशी आहे, त्याच्यामुळे कमीत कमी शब्दामध्ये सांगण्याचा तो प्रयत्न असेल. सेवितो हा रस वाटितो अनिका, घ्यारे होऊ नका रानभरी, विटेवरी ज्यांची पाऊले समान, तोची एक दानसूर दाता. मनाचे संकल्प पाववील सिद्धी, जरी आहे बुद्धी याचे पाही. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. तुकाराम महाराजांनी सुख कशात आहे याची व्याख्या सांगितलेली आहे. संत तुकाराम महाराज असं म्हणतात की मी परमार्थामधून निघणारा रस सेवन करतो आहे आणि मधुर रस इतरांनाही वाटतो आहे. इतरांना देण्याची भूमिका पहा, म्हणजे माझं माझं आहेच, पण माझं जेव्हा मी दुसऱ्यांना देतो, वाटतो, त्यामध्ये जे भेटतं त्याला सुख म्हणावं असं तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे. पुढे ते असं म्हणतात, प्रपंचाच्या राणावनात भटकू नका, माझ्याप्रमाणे हा ब्रह्मरस प्या. तो कोणी दिलेला आहे? तो विठेवर उभा असलेल्या विठोबानी मला तो ब्रह्मरस दिलेला आहे. तुकाराम महाराजांनी स्वतः आनंदी राहण्याचं कारण सांगितलं की मी आनंदी का आहे, कारण मी आनंदी असण्याचं कारण मी तो ब्रह्मरस पितो आहे जो मला विठोबाने दिलेला आहे. आणि त्याच्या पुढे महाराज असं म्हणतात की तोच एक जगामध्ये सूरदाता आहे जो देऊ शकतो. जगात दुसरं कोणाची म्हणजे देऊ शकत नाही दुसरं कोणी. बाकीचे कोणी संपत्ती देतील, काही देतील, पण सुख देणारा, समाधान देणारा तो एकच दाता आहे. त्यानेच हा रस मला दिला आहे. त्याच्या समचरणावर जर तुम्ही आपली देहबुद्धी ठेवली आणि तुमचे एक निष्ठेनं आपण जर वागलो तर नक्कीच काय होईल, सर्व संकल्प पूर्ण होतील. म्हणजेच तुकाराम महाराज म्हणतात, मी त्याचा निरोप आहे. म्हणजे मी निरोप घेऊन आलोय. कुणाचा? त्या विठू माऊलीचा. कोणता निरोप आहे? प्रपंचामध्ये अडकून न राहता आपण काय केलं पाहिजे? आपण नामस्मरण केलं पाहिजे. पण ते नामस्मरण कोणाचं करायचं आहे? त्या विठोबाचं करायचं आहे. का करायचं आहे? कारण विठोबाच असा एकमेव दाता आहे जो आपल्याला सुख देऊ शकतो, जो आपल्याला सुखाची संकल्पना सांगू शकतो, जो आपल्याला समाधानाची व्याख्या सांगू शकतो. आणि शेवटी तुकाराम महाराज असं म्हणतात की तुम्हासाठी सोप्या मार्गाचा त्यांनी मला निरोप दिलेला आहे आणि मी बस तो निरोप घेऊन आलेलो आहे. पोस्टमॅन. पहा, म्हणजे आज आधुनिक जगामध्ये पोस्टमॅनचं जे काम आहे की एखाद्याचा निरोप दुसरीकडे पाठवणे. आता त्याच्या पुढे आधुनिक आपण झालोत म्हणजे आता मोबाईलचं काम आहे. मग मोबाईलचा सुद्धा वापर किती असावा? मग निरोप पाठवणे खरंच तेवढा असतो का मग? आणि म्हणून संतांनी आम्हाला सावध केलं, तो सुखाचा मार्ग हा पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये आहे. आणि म्हणून नामस्मरण हे कोण कशाचं करतंय, इथं मात्र तुकाराम महाराज म्हणतात तो एकमेव सूरदाता आहे. त्याच्या चरणावर आपण जर सदसद विवेक बुद्धी ठेवून व्यवस्थित नतमस्तक झालो तर आपल्याला मात्र नक्की सुख भेटेल, आपलं जीवन आनंदी होईल.